मागील दिवसांपासून निवडणुकीचा निकाल पाहत असलेल्या उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवरती भाष्य केले. निकालानंतर आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू असतानाच सामंत यांनी त्यांचे विचार व्यक्त केले. सामंत यांनी सांगितलं की, सात खासदार निवडून आणले आहेत आणि सर्वांनी चांगलं काम केलं आहे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत, ही ऐतिहासिक बाब आहे. त्यांनी असंही नमूद केलं आहे की, दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा गैरसमज दूर करण्यात आम्ही कमी पडलो. निकालानंतर संविधान बदलतील असा अपप्रचार झाल्याचा उल्लेख करत सामंत म्हणाले, कोणतीही मेहनत न घेता यांना यामुळे फायदा झालाय. मात्र चोवीस तासात या समाजाच्या मतांची उपयुक्तता संपलेली आहे. कुणाचेही नाव पत्रकार परिषदेमध्ये घेतलं नाही. कोणत्याही समाजाला धन्यवाद दिले गेले नाहीत. ते म्हणाले, असा उपयोग करणारे महाराष्ट्र महायुतीचे सरकार नाही. मुस्लिम बांधवांचा आणि दलित बांधवांचा उल्लेख केला गेला, पण त्यांना धन्यवाद दिले नाहीत. सामंत यांनी विधानसभेच्या निवडणुकीबाबत आत्मविश्वास व्यक्त करत म्हणाले, विधानसभेला व्याजासकट परत करू आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे पार करणारच. कोकणातील निकालाबद्दल सामंत यांनी म्हटलं की, कोकण बालेकिल्ला आहे असं म्हटलंय, पण त्यांना काही उपयोग झाला नाही. जागावाटपाचा परिणाम सगळ्यांनाच भोगावा लागेल, याची काळजी आम्ही विधानसभेत घेऊ. कीर्तिकर यांच्याबाबत सामंत म्हणाले की, निकालाबद्दल दाद मागणे वावगं नाही, पण दुटप्पी भूमिका आहे. जिथे आपल्याविरोधात निकाल गेल्यावरती न्याय मागत आहेत. यंत्रणेवरती आक्षेप घेतलेल्या निकालाबद्दल सामंत यांनी सांगितलं की, आम्ही देखील चिंतन करू. कोकण त्यांच्या हातातून गेलं, त्यांनी नाक कापाकापीच्या गोष्टी करू नये. सामंत यांच्या पत्रकार परिषदेने विविध मुद्द्यांवरती चर्चा घडवून आणली गेली. आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीची तयारी अधिक जोमाने सुरू होणार आहे.
आजच्या पत्रकार परिषदेला आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. काल सकाळपासूनच मतमोजणीचे कल आणि त्याच्यानंतर फायनल निकाल आपण सगळ्यांनी काल रात्री बघितलेला आहे. आणि निकाल लागल्यापासून अनेक पत्रकार परिषद देखील आपण बघितल्या. पत्रकार परिषदेमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप झालेले आपण बघितले. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं सात खासदार निवडून आणले. त्याच्यामध्ये शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असतील, आमचे मित्र पक्ष असतील, या सगळ्याच कार्यकर्त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. अपेक्षित यशापर्यंत जरी आम्ही महाराष्ट्रामध्ये पोहोचू शकलो नसलो तर देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबच देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत. ही देखील देशाच्या दृष्टीनं आणि आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं ऐतिहासिक बाब आहे. पण कालपासूनच्या पत्रकार परिषदेमध्ये ज्यांच्यामुळं काही लोकांना यश मिळालं त्या घटकांनाच ते विसरले. या सगळ्या याच्यामध्ये दोन कम्युनिटीमध्ये फार मोठ्या पद्धतीनं गैरसमज पसरवण्यामध्ये एन डी अलायन्स यशस्वी झाली. कदाचित त्यांचा तो गैरसमज दूर करण्यामध्ये आम्ही कमी पडलेलो होतो, परंतु मुस्लिम बांधव आणि भगिनींमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाबद्दल एक प्रश्नचिन्ह निर्माण केलं गेलं.
आणि भविष्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब जर पुन्हा पंतप्रधान झाले तर संविधान बदलतील, अशा पद्धतीचा एक अपप्रचार करण्यात आला. आणि म्हणून मला असं वाटतं की आमचे मुस्लिम बंधू भगिनी असतील, दलित बंधू भगिनी असतील, यांच्याबद्दल आक्रोश निर्माण झाला आणि ही आपसूक सगळी जी मतं आहेत कुठचीही मेहनत न घेता ही एन डी अलायन्सला मिळाली. परंतु कालपासून झालेल्या एकाही पत्रकार परिषदेमध्ये या घटकाचा त्यांनी उल्लेख देखील केला नाही. आणि म्हणून चोवीस तासात ज्यांची उपयुक्तता संपलेली आहे अशाने देखील समजून घेतलं पाहिजे की जो गैरसमज पसरून फक्त मतासाठी उपयोग करून घेतलेला आहे असा उपयोग करणारं महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार नाही किंवा देशातलं देखील नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येणारं सरकार नाही.